महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत विद्यार्थ्यांनी आपल्या अभिप्रायाचे फोटो अपलोड करण्याची सुविधा दिनांक 26 फेब्रुवारी 2024 सकाळी 9 वाजेपासून ते 27 फेब्रुवारी 2024 सकाळी 9 वाजेपर्यंत असणार आहे. तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचे अभिप्राय कसे अपलोड करावेत हे पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. या परिपत्रकामध्ये आपण पाहणार आहोत की विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आपला अभिप्राय नोंदवायचा आहे. तर हे परिपत्रक काय आहे पाहूया. परिपत्रक या ठिकाणी आपल्या समोर दिसत आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. आणि आपणाला याच्यामध्ये आता राज्य शासनाने अभियानांतर्गत एक वेबसाईट संकेतस्थळ विकसित केलेलं आहे. त्या संकेतस्थळावरती विद्यार्थ्यांनी जाऊन शिक्षण विषयक अभिप्राय नोंदवण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम पाहूया आपण उपक्रमाचे नाव. या ठिकाणी उपक्रमाचे जे नाव आहे largest online photo album of hand written notes in 24 hours. कार्यपद्धती आहे बघा. पालकांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे पत्र मुलांना सोबत घेऊन वाचावयाचे आहे. हे पत्र वाचून झाल्यावर त्यांनी छोट्या वहीचे एक पान व एक बॉलपेन घ्यायचे आहे. या पानावर मुलांनी बॉलपेनाने स्वतः हस्ताक्षरात या पत्राविषयी त्यांचा शिक्षणविषयक अभिप्राय नमूद करणे अपेक्षित आहे. लहान वयोगटातील विद्यार्थ्यांना लेखन शक्य नसल्यास त्यांच्या पालकांच्या हस्ताक्षरात लेखन करता येईल. ज्या पालकांना लेखन करता येत नाही त्यांच्या वतीने अन्य व्यक्तीकडून लेखन करून घेता येईल. मुद्दा चौथा आहे, हा अभिप्राय 5 ते 6 ओळीमध्ये असावा. अभिप्राय लिहून झाल्यावर पालकांनी अभिप्राय लिहिलेल्या पानाचा फोटो आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात काढायचा आहे. मुद्दा 6, त्यानंतर शिक्षण विभागाच्या www.mahacmletter.in mahacmletter.in वेबसाईटला जाऊन स्वतःच्या नावाने रजिस्ट्रेशन करणे अपेक्षित आहे. मुद्दा 7, त्यानंतर हस्ताक्षरातला अभिप्रायाचा फोटो अपलोड करायचा आहे.
आणि याचा जो कालावधी आहे बघा, सदर उपक्रमाचा दिनांक 26/2/2024, वेळ सकाळी 9 ते 27/2/2024 सकाळी 8:59 एवढे आहे. सदर दिवशी अभिप्राय लिहिलेल्या पानाचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानुसार उपरोक्त सूचना सर्वांनी लक्षात घेऊन त्याप्रमाणे कार्यवाही पूर्ण करायची आहे. आता आपण पाहूयात फ्लो चार्ट, म्हणजेच आपण कोणत्याही ब्राउझरमध्ये, उदाहरणार्थ क्रोम या ब्राउझरमध्ये संकेतस्थळ www.mahacmletter.in हे संकेतस्थळ टाईप करून घ्यायचं आहे. ही पायरी पहिली झाली. दुसरी पायरी आहे बघा, upload hand written note photo या बटनावर क्लिक करावे. हे केल्यानंतर तिसरी जी पायरी आहे, मोबाईल क्रमांक नमूद करावा, म्हणजे पालकांनी आपला मोबाईल नंबर योग्य टाकायचा आहे. त्यानंतर पुनश्च मोबाईल क्रमांक नमूद करावा, म्हणजे जो पहिला नंबर टाकला होता तोच पुन्हा एकदा टाकायचा आहे, व्यवस्थित नमूद करायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा दिलेला असतो, त्या कॅप्चा दिलेल्या जागेत व्यवस्थित टाकायचा आहे आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करायचा आहे. जी चौथी स्टेप आहे, विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, शाळेचे नाव, जिल्हा, तालुका निवडायचा आहे. हे निवडल्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. पाचवी जी स्टेप आहे, माननीय मुख्यमंत्री यांच्या पत्राविषयी शिक्षण विषयक अभिप्रायाचा स्वतःचा हस्ताक्षरातील फोटो अपलोड करावा. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन असा संदेश दिसेल, म्हणजे आपला प्रतिसाद यशस्वी नोंदवला गेला आहे. तर प्रत्यक्ष आपण संकेतस्थळावरती जाऊन कशा पद्धतीने ही कृती करायची आहे ते पाहूयात. त्या मोबाईलमधील क्रोम हा ब्राउझर ओपन केलेला आहे आणि मी त्या पत्रातून लिंक कॉपी केलेली आहे. ती कॉपी केलेली लिंक जी आहे मी या ठिकाणी पेस्ट करत आहे. पेस्ट केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करत आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला सूचना मिळेल, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, माननीय श्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य.
तर या ठिकाणी खालील प्रत्येक बाबी पूर्ण, अचूक व स्पष्टपणे नमूद कराव्यात, हेही लक्षात घ्यायचं आहे. भ्रमणध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी कॅप्चा, विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव, दिलेल्या यादीमधून शाळेचा जिल्हा, तालुका निवडायचा आहे. दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेचा जिल्हा निवडल्यानंतर अभिप्राय नोंदवायचा आहे आणि सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा, या ठिकाणी नोट फोटो हस्तलिखित असं लिहिलेलं आहे, त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी 3 स्टेप आलेले आहेत बघा. या ठिकाणी आपला भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर नोंदवायचा आहे, आपण तो नोंदवून घेऊयात. मी या ठिकाणी भ्रमणध्वनी क्रमांक नोंदवलेला आहे. पुन्हा दुसरी स्टेप जी आहे या ठिकाणी आपला जो पहिला नंबर टाकलेला तोच नंबर नोंदवायचा आहे. पुढे कॅप्चा कोड दिलेला आहे. कॅप्चा कोड नीट पाहून जर कॅपिटल लेटर्समध्ये असेल तर कॅपिटल लेटर्स टाकायचे आहेत, स्मॉल असेल तर स्मॉल टाकायचे आहेत. मी तर कॅप्चा नोंदवलेला आहे आणि आता कंटिन्यू बटनावर क्लिक करत आहे. मग कॅप्चा चुकल्यानंतर इथं मेसेज असा येतोय की please enter the valid captcha code. Captcha code पुन्हा एकदा व्यवस्थित नोंदवूयात. कॅप्चा कोड नोंदवून झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर दुसरी स्टेप आलेली आहे, दुसरी पायरी, त्यामध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव. मी या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाकतोय. तुम्ही या ठिकाणी मराठीत किंवा इंग्रजीमध्ये नाव टाकू शकता. मी या ठिकाणी विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव नोंदवत आहे.
नाव नोंदवल्यानंतर शाळेचे नाव नोंदवायचं आहे. मी या ठिकाणी शाळेचं नाव सुद्धा नोंदवलेलं आहे. आता या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा आहे सातारा जिल्हा. बघा, सांगलीनंतर सातारा जिल्हा नोंदवलेला आहे. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका आहे आपला कराड आणि या ठिकाणी दिसत आहे त्या कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे या ठिकाणी सूचना आली आहे, अभिप्राय लिहिताना छोट्या वहीच्या कागदावर बॉलपेनच्या साहाय्याने 7 ते 8 ओळीत 50 एक शब्दात स्वच्छ अक्षरात अभिप्राय स्वहस्ताक्षरात लिहून त्याचा आपल्या मोबाईलवर फोटो काढून हा फोटो येथे अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी ही जी सूचना आहे ही सूचना आपण क्लोज करूयात. क्लोज केल्यानंतर विद्यार्थ्याच्या स्वहस्ताक्षरामधील शिक्षणाविषयीच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पत्रातील मजकूरबाबत पत्रिकांचे छायाचित्र, म्हणजे आपल्याला आपण जो अभिप्राय लिहिलेला आहे त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. मी या ठिकाणी फोटो अपलोड करत आहे. तर सर्वप्रथम आपणाला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये याचा फोटो अपलोड करून घ्यावा, फोटो काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी अभिप्राय नोंदवलेला जो आहे त्याचा मी फोटो काढून घेत आहे. फोटो काढून घेतलेला आहे. फोटो अपलोड करूयात. या ठिकाणी फोटोवर क्लिक केलेलं आहे आणि डन या बटनावर क्लिक केलेलं आहे. आणि आता या सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी congratulations for submitting your photo of handwriting note successfully हा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपला अभिप्राय योग्यरित्या नोंदवून झालेला आहे. आता आपण क्लोज बटनावर क्लिक करून योग्यरित्या बाहेर पडू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.